सुटला. गाडी क्रमांक चौसष्ट सुटला आणि चौसष्ट मध्ये लढत चालू आहे सात आठ गाड्यामध्ये. इकडं दोन नंबरवरती आसनगावकर आहेत, तीन नंबरवरती मुरुमकर आहेत, चार नंबरवरती हडपसरकर आहेत, पाच नंबरवरती जयहरी, सहा नंबरवरती आंधळी आणि सात नंबरवरती देवराष्ट्र. गाडी क्रमांक चौसष्टचा निकाल. तास क्रमांक सात व धावलील गाडी खंडोबा प्रसन्न हॉटेल सुरेश ढाबा विठ्ठलवाडी वडवा प्रसन्न संजय शिंदे बारी ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी मगाची सुंदर गाडी पळाली रायफल आणि संग्रामची, त्याबद्दल या रायफल बैलाचे मालक सार्थक सचिन शेठ कदम शेळकभाऊ यांच्याकडनं भैयाला पाचशे रुपयाचा इनाम आणि समाधान करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
घ्या पासष्ट लावून घ्या, पासष्ट लावून घ्यायचंय.